One face and center.
नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार पेन्शन योजना, श्रावणबाळ राज्य सेवा निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी पेन्शन योजना व इतर दिव्यांग पेन्शन योजना या सर्व योजनेकरिता आजचा हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. म्हणजे मित्रांनो, व्हिडिओला कोणीही स्किप करू नका. व्हिडिओच्या शेवटी एक अत्यंत महत्त्वाची अपडेट मी तुम्हाला देणार आहे. ती काय आहे अपडेट, याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघणं गरजेचं आहे. नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचा मित्र राजू पवार आणि तुम्ही बघत आहात Raju Pawar official H1W. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला अधिक शेअर करा, लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑल वर सेट करून घ्या, जेणेकरून असेच व्हिडिओज तुम्हाला दररोज मिळत जातील. तर मित्रांनो, काय आहे ही अपडेट आणि व्हिडिओच्या शेवटी काय अपडेट मी तुम्हाला देणार आहे याकरिता व्हिडिओमध्ये माझ्यासोबत राहा. तर मित्रांनो, 3 जुलै 2025 या दिवशी महाराष्ट्र सरकारने एक परिपत्रक जारी केलेलं आहे. त्या परिपत्रकामध्ये नमूद काय केलेलं आहे आणि काय माहिती देण्यात आलेली आहे त्या परिपत्रकाद्वारे, ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक विभाग यांच्याकडून प्राप्त झालेल्या परिपत्रकानुसार दरवर्षी आपण तहसील कार्यालयामध्ये, म्हणजे तुम्ही लोक जे लाभार्थी आहेत, कोणकोणते संजय गांधी निराधार लाभार्थी आहेत, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेचे लाभार्थी, ज्येष्ठ नागरिक, इंदिरा गांधी पेन्शन योजना व सर्व दिव्यांग पेन्शन योजनाचे जे काही लाभार्थी आहेत यांच्याकरिता हे परिपत्रक अत्यंत महत्वाचं आहे. या परिपत्रकामध्ये काय सांगण्यात आलेलं आहे मित्रांनो, बघा. या परिपत्रकामध्ये नमूद असं करण्यात आलेलं आहे की दरवर्षी तहसील कार्यालयामध्ये जाऊन हयात प्रमाणपत्र म्हणजे स्वयं घोषणा प्रमाणपत्र देण्याची आता आवश्यकता राहणार नाही, कारण केंद्र पुरस्कृत आणि राज्य पुरस्कृत ज्या काही योजना आहेत यांच्याकरिता एक ऍप लॉन्च करण्यात आलेला आहे. त्या ऍपचं नाव आहे बेनिफिशियल Satyapal app.
Two faces and left of screen. One face and center.
या ऍपच्या माध्यमातून तुम्ही घरी बसल्या हयात प्रमाणपत्र भरू शकता. पण याच्यामध्ये एक फॉल्ट आहे बघा, ते काय फॉल्ट आहे, ज्यांच्याकडे Thumb machine आहे अशा लोकांकडे जाऊन तुम्ही हा फॉर्म अप्लाय करू शकता, म्हणजे तुम्ही गावामध्ये सुद्धा करू शकता.
One face and center.
आता तहसील कार्यालयामध्ये जाण्याची गरज राहिलेली नाही. गावामध्ये सेतू असतील त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही जाऊन हे हयात प्रमाणपत्र दाखल करू शकता.
या ॲपचा उपयोग याकरिता आहे जेणेकरून ज्येष्ठ नागरिक असतील, दिव्यांग लोक असतील, या लोकांना आता तहसील कार्यालयामध्ये वारंवार फेऱ्या मारण्याची गरज नसणार आहे मित्रांनो. म्हणून बेनिफिशियल सत्यापाल ॲप या ॲपची लॉन्चिंग डेट म्हणजेच 14 आणि 15 तारखेलाच झालेली आहे. 14 आणि 15 जुलै 2025 ला. तर या ॲपचा ट्रायल सुद्धा काल घेण्यात आलेला आहे. ॲपचं जे ट्रायल आहे ते करण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, आता व्हिडिओच्या शेवटी एक महत्वाची अपडेट, व्हिडिओच्या मध्ये मी सांगितलेलं होतं की अत्यंत महत्वाची एक अपडेट अशी आहे मित्रांनो, हे जे परिपत्रक महाराष्ट्र सरकारने सामाजिक न्याय व विशेष विभाग सहाय्य यांच्याकडून हे परिपत्रक प्राप्त झालेलं आहे, याविषयी तुम्हाला जर अधिक माहिती घ्यायची असेल तर तुम्हाला काय करावं लागेल हे मी तुम्हाला सांगणारच आहे. तत्पूर्वी एक माहिती अशी आहे, ज्या लोकांना माझ्याशी संपर्क करायचा आहे अशा लोकांनी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये फेसबुक पेज ची लिंक देण्यात आलेली आहे, नक्कीच चेकआउट करा आणि फेसबुकवर फॉलो करा. हा, तर अत्यंत महत्वाची अपडेट अशी आहे मित्रांनो, हयात प्रमाणपत्राविषयी जे परिपत्रक शासनाने जारी केलेलं आहे ते परिपत्रक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इमेज स्वरूपात मिळेल. त्या परिपत्रकामध्ये अधिक काय नमूद केलेलं आहे हे जाणून घेण्याकरिता व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्सला ओपन करा आणि परिपत्रकानुसार माहिती भरा आणि तहसील कार्यालयामध्ये वारंवार फिरण्यापासून वेळ वाचवा. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करायला विसरू नका मित्रांनो. तर मी भेटतो येत्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मला द्या रजा. जय हिंद, जय महाराष्ट्र.